निश्चितच या मंडळाची शिर्डी शहराच्या विकासात एक वेगळी भरारी आहे. संस्थापक अध्यक्ष सचिन कोते आणि सध्याचे अध्यक्ष साई गोंदकर, परंतु मला आमंत्रित केलं निलेश दादा कोते आणि तुम्ही.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचं दर्शन घडवत आहे. दररोज शिर्डी व परिसरासह साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची देखील मोठी गर्दी या भव्य तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्याला पाहण्यासाठी होत आहे. आज गणरायाच्या आरतीचा मान विविध संस्थांचे आजी माजी चेअरमन यांना देण्यात आला. यावेळी शिवसेना नेते संजय अप्पा शिंदे, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे गोपीनाथ बापू गोंदकर, साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, गणेश कारखान्याचे माजी संचालक प्रतापराव जगताप, साईबाबा संस्थानचे माजी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, सामाजिक कार्यकर्ते मनोज लोढा, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन तानाजी गोंदकर, साई संस्थान सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन दिनेश कानडे, माजी नगरसेवक रवींद्र कोते यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आरतीनंतर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तसेच भव्य तिरुपती बालाजी मंदिर देखावा पाहत मान्यवरांनी मनोभावे श्री बालाजीचं दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानच्या दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत भाविकांना शिर्डीतच दर्शनाचा लाभ मिळवून देणाऱ्या मंडळाचे मनापासून आभार मानले आहेत.
आज या ठिकाणी साई समर्थ प्रतिष्ठान या गणपती उत्सव व वर्षे अठरावे यांनी तिरुपती बालाजीचा देखावा, सुंदर देखावा केलेला आहे. त्यानिमित्त मी मी या मंडळास शुभेच्छा देतो. आम्हाला सर्वांना या मंडळाने आरतीसाठी आमंत्रित केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
समर्थ प्रतिष्ठान गणपती उत्सवात नेहमीच एक आगळ्या वेगळ्या देखाव्याचं आयोजन करत असतं आणि त्यांनी आपली ही परंपरा अखंडित ठेवत यावर्षी बालाजीच्या मंदिराचा सुंदर देखाव्याचं इथं नियोजन केलेलं आहे आणि मी बघतोय की त्याचा गणपती भक्तांचा मोठा प्रतिसाद त्याला लाभत आहेत. या मंडळाच्या या देखाव्यांच्या वैशिष्ट्यामुळं त्यांना आतापर्यंत वेगवेगळ्या चार राज्यस्तरीय पुरस्काराचं हे पुरस्कार प्राप्त होऊन या प्रतिष्ठानला गौरवण्यात आलेलं आहे. या पुरस्कारानं या शिर्डी क्षेत्र तीर्थक्षेत्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक वैभवातही भरच पडलेली आहे. मी समर्थ प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन त्यांनी या आजच्या गणेश आरतीसाठी आम्हाला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यापुढील काळातही त्यांच्याकडून वेगवेगळ्या देखाव्यांचं आणि सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
समर्थ प्रतिष्ठानच्या गणपतीच्या आरतीला निमित्त आम्हाला बोलून जे आमचा सन्मान केला त्याबद्दल मी प्रथमतः या सर्व मं गणेश भक्तांचे व मंडळाचे आभार मानतो. गेल्या सातत्याने अठरा वर्षापासून जो जो नवीन नवीन उपक्रम दाखवून या मंडळाला चार सो पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. इथून पुढे असेच यांच्याकडून सेवा घडत राहो व ग्रामस्थांना व साईभक्तांना असेच नवीन नवीन उपक्रम पाहण्यास यावो मिळत राहो अशी मी साईचरणी व गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि या मंडळाचे खूप खूप आभार मानतो.
आज शिर्डी शहरातील समर्थ प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सचिन कोते आणि सध्याचे अध्यक्ष साई गोंदकर, परंतु मला आमंत्रित केलं निलेश दादा कोते आणि तुम्ही. निश्चितच या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये जगभरातून येणारे साईभक्त आणि त्या साईभक्तांना गणेश उत्सव काळामध्ये शिर्डी शहरातील गणेश उत्सव साजरे करणाऱ्या तरुण मंडळांनी वेगवेगळे देखावे आज साजरे केलेले आहेत, सादर केलेले आहेत आणि हे देखावे पाहण्यासाठी शिर्डीत येणारे साईभक्त गर्दी करत आहे. मी मागच्या वर्षी पण या गणपतीला आलो होतो. हां, केदारनाथचा देखावा होता आणि आजही या ठिकाणी बाल प्रति बालाजींचा देखावा सादर करण्यात येत आहे. निश्चितच या मंडळाची शिर्डी शहराच्या विकासात एक वेगळी भरारी आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं हे सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करत असताना या मंडळातल्या तरुणांना प्रोत्साहित करण्याचं काम हे मंडळाचे कार्यकर्ते करीत असतात आणि शिर्डी शहरात सामाजिक राजकीय सलोखा टिकवण्याचं काम निलेश भाऊंच्या माध्यमातून चालू असतं आणि भविष्यातही हे असंच अविरतपणे चालू राहील अशी गणरायाचरणी व पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.